सगळ्यात पहिला जो मुद्दा होता की निर्दोष लोकांना आम्ही कार्यवाही करतो, तर बघा, Police हे जेव्हा कार्यवाही करण्यासाठी पुढे येतात, मला सांगा आपल्याकडनं किती लोक येतात त्याची माहिती द्यायला? आणि जेव्हा आम्ही आयडेंटिफाय करून कार्यवाही करतो तेव्हा तुमच्याकडनं आरोप होतो की आम्ही निर्दोष लोकांना कार्यवाही करतो. तर माझं आपल्याला हेच सांगणं राहील की खरा दोषी कोण आहे याची माहिती जर आपल्याकडनं आम्हाला पोहोचली तर निर्दोष लोकांवर नक्कीच यापुढे कारवाई होणार नाही. त्यासाठी आपण स्वतःहून पुढे यावं आणि आम्हाला जे गोंधळ करणारे होते, जे खऱ्या दंगलीमध्ये सामील होते त्यांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवावी, हे माझं सगळ्यांना आव्हान राहील. शांतता समितीच्या बैठकीबाबत जो विषय होता, हे बघा, शांतता समितीची जी स्थापना होती आणि जे मेंबर होते आता तो इतिहास झालेला आहे. आता आपल्यासाठी जे महत्वाचं आहे ते जे तुमच्यासारखे जे ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत की इथे स्वतःहून कालच्या दंगलीमध्ये आम्ही जे काही व्हिडिओ होते आणि जे काही फुटेज आमच्याकडे खरं ज्यांनी पार्टिसिपेट केलं आणि खरं ज्यांनी दंगल शांतता केली त्या लोकांचं खरंच मी अभिनंदन करते. आणि अशी जी लोकं आहेत ती सगळी स्वतःहून पुढे आली आहेत आणि त्या लोकांना आपण आजच्या मिटिंगला बोलवलंय. कोणी रेकॉर्डवर आहे म्हणून आपण मिटिंगला बोलवतोय असं नाहीये, तर आम्हालाही लक्षात येतं की कोण पुढे येऊन काम करतं आणि कोण खऱ्या अर्थानं जे काही शांतता राखण्याचं काम आहे ते करतंय. तर या गोष्टींना लक्षात घेऊन आम्ही आपल्या लोकांना इन्व्हॉल्व्ह करतो आणि जो कोणी त्या व्यतिरिक्तही जो कोणी इच्छित आहे येऊन इथे उभा राहून आम्हाला सांगू इच्छितो तोही इथे येऊ शकतो. तरी सुद्धा जी नियमाप्रमाणे एक शांतता समिती स्थापन करण्याची जी प्रक्रिया आहे ती लवकरातच आपण पूर्ण करा आणि दर महिन्याला शांतता समितीची मिटिंग होईल याची आम्ही दक्षता घेतो, आपल्या सूचनेची आम्ही नोंद घेतो. शहरातील CCTV बाबत आपण मुद्दा उपस्थित केलेला आहे. 65 CCTV पैकी 5च सुरू आहेत, तर ही आपली दयनीय अवस्था आहे की आपण म्हणजे या पद्धतीने हे आहे. तर आम्ही आता माझ्यासमोर पहिल्यांदाच ही घटना आलेली आहे. या बाबतीत माझ्या लेवलवर जे काही माझ्या स्तरावर करण्यासारखं आहे मी नक्कीच त्याबाबत पत्रव्यवहार संबंधित एजन्सीशी बोलले, जे काही करण्यासारखं आहे मी नक्कीच याबाबत करते. आणि याही उपर मी हे सांगेल की पोलिसांसाठी पोलिसांचे नाक कान डोळे हे तुम्ही आहात, कारण शहरामध्ये जी शांतता आणि जे काही सुव्यवस्था राहते ती फक्त फक्त आणि फक्त तुमच्यामुळे राहते. आणि यामुळे मी जनतेला माझे नाक कान डोळे समजते आणि तुमचं असंच मला सहकार्य मिळत राहील. ते CCTV बंद पडलं तरी चालते, परंतु माझे जे कार्यकर्ते आहेत, माझी जी जनता आहे त्यांच्याकडनं मला माहिती मिळावी, त्यांच्याकडनं मला जो प्रतिसाद मिळतोय तो नेहमी मिळावा ही माझी अपेक्षा राहील. सीसीटीव्ही सुरू करणे बरोबर आहे, टेक्नॉलॉजी आहे, त्याचा वापर व्हायलाच पाहिजे, तो आपण त्या बाबतीत आपण आपल्या लेवलवर जे करण्यासारखं आहे ते नक्कीच करू. परंतु तुमच्याकडनं जे मला सहकार्य अपेक्षित आहे ते असंच मिळत राहील अशी मी सुद्धा आपल्याला एक विनंती करते, एक अपेक्षा व्यक्त करते. आणि तुमचं असं सहकार्य, असंच प्रेम इथे या शहरात प्रशासनाला मिळत राहिलं तर नक्कीच इथे आपण सगळे मिळून शांतता व सुव्यवस्था राखू अशी मी आशा व्यक्त करते. आता Police चौकीबाबत मुद्दा उपस्थित केला होता की सगळीकडे ट्रॅफिक पोलिसांचाही मुद्दा उपस्थित केला गेलेला आहे. अनेक चौकीमध्ये Police नाही आहे, तर स्टाफची कमतरता आहे आणि या गोष्टी आमच्या हातात नाही की आपल्या Police स्टेशनला स्टाफ किती आहे. तर माझंही जे म्हणणं आहे की आता जो आपल्याजवळ स्टाफ आहे त्यामध्ये आम्हाला काम करणंच आहे. शेवटी आम्ही एवढं करू शकतो की आम्हाला स्टाफची मागणी करू शकतो, जे काही आहे तो ती कार्य ती जी पूर्तता आहे आम्ही करतो आमच्या लेवलवर. परंतु माझं हे म्हणणं आहे की प्रत्येक वेळी ट्रॅफिक बद्दल मी विशेष करून बोलेल की Police दिसतो म्हणून आपण नियम पाळायचा हे कुठे लिहिलेलं आहे? मी आताही लिहून देते, त्या चौकात 10 Police जरी मी उभे केले तर ते Police आहेत तोपर्यंत फक्त तुम्ही लोक नियम पाळणार, Police निघून गेले की पुन्हा आपल्याच पद्धतीने वागणार. तर हा जो बदल आहे हा स्वतःमध्ये का घडून येऊ नये? का आपण स्वतःमध्ये हे करून घेत नाही की नाही मला ट्रिपल सीट नाही चालायचंय, नाही मला रॅश ड्रायव्हिंग नाही करायची आहे, नाही मला अस्तव्यस्त पार्किंग नाही करायची आहे. आपल्यालाही कळतं, परंतु आपल्याला पोलिसांनी पोलिसांचं कार्य करायलाच पाहिजे, मान्य आहे आणि आम्ही ते करणार. जर याच्या पुढे होत नसेल, याच्या पूर्वी होत नसेल तर इथून पुढे आम्ही करू, मी स्वतः पुढे येऊन करेल. परंतु नागरिकांची सुद्धा तेवढी जबाबदारी आहे की फक्त Police आहे म्हणून कायदा पाळायचा असं नाही, कारण ही परिस्थिती पुढे निर्माण होते. आता मी शहरात, नागपूर शहरात मी ट्रॅफिकचंच काम बघत होते, प्रत्येक चौकात चौकात Police तैनात असतात, तिथेही जनतेच्या मानाने स्टाफ कमीच आहे, परंतु ज्या ज्या चौकामध्ये Police तैनात असते तिथून पुढे लोकांची भावना अशी होते की आहे तर काय झालं, आपण कट मारून जाऊ, कारण शेवटी त्या पोलिसाची लिमिटेशन होते कुठेतरी. तुमच्या प्रत्येक व्यक्तीकडे तो बघू शकत नाही. एक जण गेला त्याला पकडायला गेला, दुसरा बाजूने जातो, हा म्हणतो तो बघ चालला मला पकडलं, म्हणजे there is no limit. तुमच्या मागे एक जण पाळत ठेवणं त्यापेक्षा स्वतःमध्ये बदल घडवणं हे जास्त गरजेचं आहे, ते आपल्या शहरासाठी जास्त आवश्यक आहे.
त्यानंतर बॅरिकेड्सचा प्रश्न आलेला आहे की 2 वर्षापासून त्या सणाच्या वेळी बॅरिकेड्स होतात आणि होत नाही आहे. चौक साहेबांनी मिटिंग घेऊन प्रशासनाला कळविले होते, परंतु ते झालं नाही. यापुढे ते केल्या जाईल आणि अशी परिस्थिती कुठेही निर्माण होणार नाही याच्या बाबतीत आम्ही दक्षता घेत आहोत. जे काही Police स्टेशनच्या स्थानांतराबद्दल आपण मुद्दा उपस्थित केलेला आहे, या बाबतीत सुद्धा आम्ही जे काही आमच्या लेवलवर करण्यासारखं आहे आम्ही नक्कीच करतो. आमच्या वरिष्ठांना त्याबाबत आम्ही कळवतो. जड वाहतुकीबाबत आपण मुद्दा उपस्थित केलेला आहे. आम्ही आजच त्याबाबत चौसाहेब सर्वे करा, आपण एक मॅप तयार करा, पर्यायी मार्ग काय आहे, काही वेळ आपल्याला ठरवता येईल का, त्यावेळी नो एंट्री आपल्याला करता येईल का, आणि ज्या वाहनांना अत्यंत आवश्यकता आहे तर अशा वाहनांना आपण परवानगी घेतल्याशिवाय आतमध्ये येणार नाही, असं काही करू शकतो का, याबाबत आपण दोन्ही Police स्टेशनचे इन्चार्ज दुसरे कोण आहे का इथे? आपण दोघांनी या बाबतीत एक सर्वे करावा आणि एक मॅप सकट आमच्याशी 1-2 दिवसात आपल्याला आम्हाला रिपोर्ट द्यावा. याही उपर आता मी हे जे तुमचे मुद्दे होते याबद्दल मी बोलले. सोशल मीडियाच्या वापरबद्दल आमच्या लोकांनी मुद्दा उपस्थित केला होता. सोशल मीडियावर काही लोकांनी फार उग्र असे मेसेजेस पाठवलेले आहेत की आम्ही शहरात नव्हतो परंतु आल्यावर बघून घेऊ. आज मी नाही आहे शहरात परंतु मी आल्यावर बघून घेऊ. तर अशी ही जी भाषा आहे ही चालणार नाही, लक्षात ठेवा. कोणीही असेल, कोणीही भडकाऊ भाषा वापरणार असेल तर त्याला Police सोडणार नाही. आम्ही सुसज्ज आहोत. आज तुम्ही आम्ही बघितलं असेल आमचा मार्च, ते आमचे शक्ती प्रदर्शन तुम्हाला तेच दाखवण्यासाठी होतं की कोणीही जर कायदा व सुव्यवस्था जर हातात घेत असेल, हिंदू मुस्लिम असा जर जी नाही आहे ती गोष्ट उद्भवून एक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न जो कोणी करत असेल त्याला Police सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. विनाकारण मेसेज असे पाठवून विनाकारणचा तेढ निर्माण करून आपल्या मनामध्ये, इतरांच्या मनामध्ये असं कुठलंही एक गैरसमज निर्माण करून कुठल्याही दंगलीसाठी खतपाणी घालू नये, एवढी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि अशी एक सूचना सुद्धा आहे की या कुठल्याही गोष्टीला आम्ही त्याला भीक घालणार नाही. आमची कार्यवाही ही कडक राहील आणि कोणालाही आम्ही त्या बाबतीत स्पेअर करणार नाही. आपण सगळे इथे आलात आणि खरंच खूप चांगल्या पद्धतीने आपण इथले मुद्दे मांडले आणि मलाही म्हणजे एक चांगलं वाटलं की मी येऊन पहिल्यांदाच तुमच्या सगळ्यांची मिटिंग घेतली, कारण मलाही काम करताना कुठल्या मुद्द्यांवर काम करावं ही एक माझं प्रबोधन झालं तुमच्यामुळे. तर या सगळ्या तुम्ही हे जे मला सजेशन्स दिले यावर नक्कीच मी काहीतरी चांगलं करू शकेल आणि माझ्या कारकिर्दीसाठी ही जी सुरुवात झालेली आहे ती तुमच्या आशीर्वादाने आणि आपल्या दोघांच्या सहकार्याने, जनतेच्या आणि पोलिसांच्या सहकार्याने आपण नक्कीच यामध्ये काहीतरी चांगला बदल घडवून आणू अशी मी आशा व्यक्त करते. आणि आपण ही जी शांतता समितीची मीटिंग आहे, खऱ्या अर्थाने शांतता नांदण्यासाठी आपण इथे आलोय असं आपण एक निश्चय करू असं मी सगळ्यांना आवाहन करते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.